विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. ग्राहकासाठी खास दिवाळी ऑफर. सेलू तालुक्यातून जाणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी द्रुत द्रुतगती महामार्ग प्रकल्पाअंतर्गत नांदेड परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील क्षेत्र संपादनाची प्रक्रिया जलद गतीने राबविण्यात येत आहे. सदर प्रकल्पासाठी शेतकऱ्याची जमीन संपादित करण्यात येत असून सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकूण चारशे छेचाळीस शेतकऱ्यांना भूसंपादन कायदा अंतर्गत कलम एकोणीस ऑब्लिक सहा ब अन्वये नोटिशी देण्यात आल्या आहेत. या नोटिशीच्या अनुषंगाने यापैकी सुमारे एकशे चौतीस शेतकऱ्यांनी कायद्यानुसार शंभर टक्के संमती दर्शविली असून संबंधित शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वाढीव मावेजासह संमती निवाड्यानुसार रक्कम त्यांच्या बँक खात्यावर अदा करण्यात आली आहे. रक्कम स्वीकारताना संबंधित शेतकऱ्यांनी स्वखुशीने संमती ताबा पावतीवर स्वाक्षरी करून संमत जमिनीचा ताबा प्रदान केला आहे. त्यामुळे संबंधित शेतकऱ्याच्या संपादित जमिनीचा मावेजा हा शासनाच्या निर्धारित निकषानुसार अचूक व पारदर्शक पद्धतीने निश्चित अदा करण्यात आलेला आहे. त्यामुळे सेलू उपविभागीय अधिकारी कार्यालय सेलू यांच्यामार्फत सर्व संमती दर्शविणाऱ्या शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की आपण दिलेल्या संमतीनुसार संमती निवाड्याची रक्कम तसेच सदर कार्यालयामार्फत वाटप करण्यात आलेला मावेजा रक्कम व आपला बँक खात्यात जमा झालेली रक्कम यामध्ये काही तफावत असल्यास आपण स्पष्ट व पूर्णपणे पुराव्यानिशी या कार्यालयात लेखी दाखल करावा. दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी संमती दिली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर अवघ्या आठ दिवसात त्यांना निर्धारित मिळणारी रक्कम अदा करण्यात आली आहे. या सर्व बाबी पारदर्शक असताना रक्कम खात्यावर जमा झालेल्या शेतकऱ्यांची कसलीही प्रकारची तक्रार नसल्याची माहिती उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. विशेष म्हणजे सेलू शहरात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सात दिवस आमरण आणि सत्तावन्न दिवस साखळी उपोषण काही शेतकऱ्यांनी केले होते. त्यांनी शेवटपर्यंतही न्यायाचा निवडलेला मार्ग हा चुकीचा असल्याचा उपोषणाच्या शेवटी पश्चाताप झाला असेल असे.
लाभ मिळालेले अनेक शेतकरी म्हणत आहेत. वास्तविक पाहता उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या वतीने तसेच पोलिसांनी कसल्याही प्रकारची उपोषणकर्त्यांना आडकाठी निर्माण केली नाही, ही बाब विशेष आहे. जिल्हाधिकाऱ्याच्या उपस्थितीत पालकमंत्री यांनी उपोषण करणाऱ्याची भेट घेतली, त्यावेळेस ज्या पद्धतीने उपोषणकर्ते उपविभागीय अधिकारी यांचे नाव घेत जीवघेणा हल्ला करण्यापर्यंत प्रसारमाध्यमासमोर बोलले असताना त्या संदर्भात उपविभागीय अधिकाऱ्यांना संबंधित शेतकऱ्यांना विरुद्ध तक्रार करता आली असती, परंतु अशा प्रकारच्या तक्रारी देऊन शासनाचे शेतकऱ्याप्रती असलेले धोरण आणि त्यांना वेळेवर देण्यात येणारा मावेजा यावरच भर दिली आहे. असे असताना काही ठराविक शेतकऱ्यांनी उगीच आपण करत असलेले पुढारीपण उपोषण करूनही शेतकऱ्यांना फायदा मिळवून देऊ शकले नाही, म्हणून धोक्यात आलेले पुढारी पण यशस्वी करण्यासाठी उगीच आक्रमक रूप दाखवत आपले व संबंधित शेतकऱ्याचे एक प्रकारे नुकसान करण्याचा हा प्रकार आहे. एकंदरीत समृद्धी महामार्गाच्या शेतकऱ्याच्या हिताकडे लक्ष देऊनच आणि शासनाच्या आदेशाचे पालन करून उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या वतीने अखेरपर्यंत काळजी घेतल्या जात असल्याची माहिती देण्यात आली आहे, जी की यापूर्वी कोणत्याही उपविभागीय अधिकाऱ्याने यशस्वी करण्यासाठी अंगलट येणारे संकट ओढून न घेता माघार घेत आपले पद सोडले आणि हे समृद्धी प्रकरण रखडत राहिले. आज समृद्धीच्या होत असलेल्या सर्व प्रकरणाचा निपटारा करणाऱ्या अधिकाऱ्यास शाबासकी देण्याऐवजी शिव्या खाव्या लागत आहे. हे या भागातील काम करणाऱ्या अधिकाऱ्याचे मोठे दुर्दैव म्हणावे लागेल. विनासंमती निवाडे झालेल्या शेतकऱ्यांची मागणी कदाचित योग्यही असेल, परंतु त्यांनी निवडलेला मार्ग हा चुकीचा आहे असे अनेकांना वाटते. उगाच कोणाच्या जीवावर उठण्यापेक्षा न्यायालयाचा दरवाजा सर्वांसाठी सदैव खुला आहे. यातून ज्यांना जे हवे आहे ते मिळो एवढीच अपेक्षा या निमित्ताने करूया. विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, खास दिवाळी ऑफर, क्रांती चौक जवळ.